जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या भाजपच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी घेतली शिंदे गटाचे शिवसेनेचे संपर्क नेते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची भेट रघुवंशी यांनी दिल्या आशीर्वादपर शुभेच्छा नंदुरबार लोकसभेसाठी महायुतीतर्फे उमेदवारी करीत असलेल्या भाजपाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी प्रचाराचा शुभारंभ करून झाल्यावर जात असतानाच एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे संपर्क नेते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालयात जाऊन त्यांची सदिच्छा भेट घेतली आणि आशीर्वाद घेतले नंदुरबारच्या राजकीय पार्श्वभूमीवर ही घटना शहरवासियांना धक्का देणारी ठरली आहे आणि त्यामुळेच रघुवंशी व गावित यांची भेट शहरवासी यांच्यासह नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील जनतेसाठी सुद्धा चर्चेची बनली आहे याबाबत अधिक वृत्त असे की श्री गणेशाच्या शुभारंभ केल्यानंतर महायुतीच्या उमेदवार खासदार हिना यांनी आज सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शासकीय कार्यालयात जाऊन शिवसेनेचे संपर्क नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची भेट घेतली तसेच आशीर्वादही घेतलेत चंद्रकांत रघुवंशी यांनी या प्रसंगी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर हिना गावित यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्यात एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राम रघुवंशी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी भाजपाचे डॉक्टर विक्रांत मोरे आनंदा माळी माजी गटनेते चारुदत्त कळवणकर शिंदे गटाच्या शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे माजी उपनगराध्यक्ष परवेज खान रवींद्र पवार आदी उपस्थित होते एकनाथ शिंदे गटाची महायुतीचा घटक पक्ष लोकसभा निवडणूक प्रचारात सहभागी झालेला दिसत नव्हता त्या पार्श्वभूमीवर डॉक्टर हिना गावित यांनी चंद्रकांत रघुवंशी यांची घेतलेली ही भेट जिल्हावासियांसाठी चर्चेचा मोठा विषय बनली आहे दरम्यान डॉक्टर हिना गावित यांनी शहीद स्मारक सारख्या महत्वाच्या ठिकाणी थांबून अभिवादन केले ज्येष्ठ नेते काकासाहेब हिराला चौधरी आणि तत्सुम मान्यवरांच्या घरी भेट दिली माझी नगराध्यक्ष इंदुकाकू चौधरी माजी नगरसेविका सौ अनिता चौधरी यांनी औक्षण करून त्यांना आशीर्वाद दिले नंदुरबार लोकसभा मतदार संघाच्या महायुतीच्या भाजपाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाचे संपर्क नेते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची भेट घेतल्यानंतर प्रसार माध्यमांनी काय चर्चा झाली व कशा पद्धतीने पुढची वाटचाल असणार आहे या संदर्भात डॉक्टर हिना गावित यांना विचारणा केली असता त्यांनी येत्या दोन दिवसानंतर या संदर्भात चर्चा करण्यात येणार असल्याची माहिती दिली तर शिवसेनेच्या शिंदे गटाचे संपर्क नेते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार नमस्कार आज पहिल्यांदा उमेदवारी जाहीर झाल्याच्या पावणे दोन महिन्यानंतर येनाताई मला भेटायला आल्यात आम्ही महाराष्ट्राच्या सरकारमध्ये मित्रपक्षाची भूमिका बजावतो आहोत परंतु इथं संघर्षसुद्धा शिवसेना आणि बी जे पीचाच आहे त्यांनी का म्हणून एवढे दिवस लावले इथं आमच्याकडे यायला किंवा आम्हाला भेटायला किंवा साधा फोन करायला दीड महिना त्यांना लागला त्या जर पहिल्या आल्या असतात तर कटुता एखाद्या वेळेला कमी झाली असती पण एवढा संघर्ष आमच्या कार्यकर्त्यांचा आणि त्यांचा आहे आमच्या सरपंच असलेल्या प्रत्येक गावामध्ये एक बी योजनेचा लाभ सत्ताधाऱ्यांकडनं दिला जात नाही एक बी आदिवासी विकास विभागाच्या योजनेचा लाभ शिवसेनेमध्ये असलेल्या आदिवासीला जरी तो पात्र असला तरी त्याला भेटत नाही आणि असा सर्व संघर्ष एक भेटल्याने आपला मिटेल असं मला तरी वाटत नाही कारण आम्ही जरी सांगितलं तरी कार्यकर्त्या ऐकण्याच्या मूडमध्ये नाहीत आणि म्हणून मी हिना ताईंना सुद्धा विनंती केली आहे के की मी वरतीसुद्धा सांगून आलो आहे की गावित परिवाराला आणि आम्हाला एकत्र बसवा जर आमचा संघर्ष काय आहे आम्हाला काय त्रास आहे हे तुम माझ्या गावीत परिवारावर आणि गावित परिवाराचा परिवारा माझ्यावर एखाद वेळेला विश्वास नसेल पण तो कुठल्या तरी मोठ्या माणसाच्या समोर एकदा झाला तर मग भविष्यामध्ये कोण बदलतं काय करतं कोण काय करतं आहे हे सगळ्याचा कोणीतरी शहानिशा करणारा जबाबदार माणूस पाहिजे आणि म्हणून मी ताईलासुद्धा विनंती केली की के तुम्ही सांगाल पण आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी जेही बोलवतील मी यायला तयार आहे पण आपला जो काही निर्णय होईल तो त्यांच्यासमोरच होईल असं मला तरी वाटतं आम्ही मित्रपक्षाचेच लोक आहोत सत्तेमध्ये तीन पक्षाचंच सरकार आहे पण दुर्दैवानं नंदुरबार जिल्ह्यामध्ये आम्ही विरोधी पक्षात हो। आहोत असंच वागणं आम्हाला मिळत होतं आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांचा रोष आहे नाही आपली भूमिका हेच आहे की वरच्या पातळीवर जर असेल अजूनपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या बी एक बी नेत्याने मला फोन केलेला नाही शिवसेनेच्या पण एक बी नेत्याने फोन केलेला नाही पण कार्यकर्त्यांमध्ये एवढा दुरावा आहे की तो सहजासहजी मिटेल असं मला तरी वाटत नाही आणि म्हणून ही बैठक वरिष्ठ पातळीवर जर झाली तरच याच्यातून मार्ग निघेल असं माझं स्पष्ट मत आहे आणि मी ते त्यांना सांगितलं माझे बघा माझी परिस्थिती अशी आहे भारतीय जनता पक्षाच्या मी नव्हतो भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराची बी रॅली निघाली त्यांनी बी माझ्याच ऑफिसच्या समोर फटाकडे बोलले शिव काँग्रेसची रॅली निघाली त्यांनी बी माझ्याच ऑफिसच्या समोर फटाकडे बोलले मला तर समजातून तिच्या आयला माझ्या ऑफिस एवढं काय केंद्रबिंदू बनून गेलेलं आहे सगळ्यांनी इथंच फटाकडे बोलले उलट मी माझ्या ऑफिसच्या बाहेर लोक नाचतात आहे जोरजोरात कोमं मारून राहिले असं मला माझ्या पी एने सांगितल्यावर मी स्वतः गेलो बाहेर आणि मी लोकांना सांगितलं की मी धनुष्यवानचा आहे पंजाजा नाही मी धनुष्यवान दाखवलं आणि वरून लोकांना आदबी बी दिले खऱ्यात पण जो बी गोंधळ भारतीय जनता पक्षाने बी आमच्याच कार्यालयासमोर गोंधळ करायचा काँग्रेसने बी आमच्याच कार्यालयासमोर गोंधळ करायचा हे म्हणजे खरं म्हणजे शोकांती आहे त्याचा काही बी होईल असे त्याला काय अर्थ आहे मी मैदानाला दाखवला आहे धनुष्यबाण मी वरिष्ठांच्या आदेशाचं पालन करणारा कार्यकर्ता आहे मी आजही हिनाताईला सांगितलं त्यांना तेही सांगितलं की तुमच्या बी परिवारामध्ये आमचे नंबर आहेत आमच्याकडे बी तुमचे नंबर आहेत मग तुम्हाला फोन करायला आम्हाला काय गरज म्हणजे मूर्त कशाला विचारायची गरज होती आजही माझ्या फोनमध्ये तुम्हाला विजयकुमार गावे साहेबाचा बी नंबर सेव हो दिसेल आणि हिना तईचा बी दिसेल कोणी सांगितलं पाहिजे असं नाही ना ज्यांना तेच सांगितलं तुमचं आमचा एवढा संघर्ष आहे की तुमचे आज विजय कुमार गावीचे का कार्यकर्ते बी माझ्या कार्यकर्त्यांना फोडतात आहे आणि केसी पाडवीचे बी भी कार्यकर्ते माझ्या कार्यकर्त्यांना फोडतात आहे म्हणजे नुकसान कोणाचं आहे फक्त माझंच मलाच एक टार्गेट केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ज्याला सद्विवेक बुद्धीने आत्तापर्यंत तरी माझा जो कार्यकर्ता जिथं असेल तिथं आहे हे सत्य आहे मी नाकारत नाही पण याचा बी फैसला वरच होईल